नमस्कार, Marathi recipe वर्षास किचनमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर यासाठी इकडे मी एक जुडी मेथी घेतलेली आहे. मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घ्यायची आहे. यानंतर अशी बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी बारीक कट केल्यामुळं काय होतं, पिठामध्ये व्यवस्थित ही भाजी मिसळली जाते. यानंतर एका पॅनमध्ये मी 1-2 चमचे होईल एवढं तेल गरम करून घेतलं आहे. यामध्ये जिरे आणि लसूण घालायचं आहे आणि 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये भाजी घालूयात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मी इथे अर्धा चमचा होईल एवढं मीठ घातलं आहे. एकदा थोडंसं परतून घ्यायचं आणि झाकण लावून फक्त 2 मिनिट याला शिजू द्यायचं आहे. लक्षात ठेवा, भाजी आपल्याला पूर्णपणे शिजवून नाही घ्यायची, फक्त मऊ होईल इतकीच, म्हणजे 50% होईल एवढ्यापर्यंतच शिजवून घ्यायची आहे. ही पहा भाजी शिजली आहे, फक्त थोडीशी मऊ करून घेतलेली आहे. या इकडे मी गव्हाचे पीठ 2 कप होईल इतकं घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा ओवा थोडासा असा हातावरती बारीक करून घालायचा आहे. यामुळे चव खूप छान येते. आणि तिखटासाठी इथे तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. मी लहान मुलांसाठी बनवायला लागलेली आहे, त्यामुळे मी इथे मिरची वापरली नाही. यानंतर यामध्ये आपण जी भाजी तयार करून घेतलेली ती भाजी यामध्ये घालूयात आणि पाणी घालून मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे.
कणिक मळत असताना पाणी घालण्या अगोदर भाजी हाताने अशी पिठामध्ये मिक्स करून घ्या. वरून कणकेला 1 चमचाभर होईल एवढं तेल लावून आणखी एकदा छानशी अशी मिक्स करून घ्यायची आहे. 10 मिनिटांसाठी मी रेस्टसाठी कणिक ठेवून दिलेली. यानंतर आपण पराठे बनवूया. छोटा गोळा घेऊन छोटीशी चपाती लाटायची आहे. आतमधून त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि घडी करून व्यवस्थित अशी त्याला गोल आकारात लाटून घेतली आहे. तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल, अजून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि तुम्ही कशा पद्धतीने पराठे बनवता हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. पराठा लाटून झाला की आता तव्यावरती दोन्ही बाजूनी तेल लावून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. हे पराठे दह्याबरोबर खूपच स्वादिष्ट लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. सकाळी गडबडीच्या वेळी टिफिनसाठी सुद्धा तुम्ही हे पराठे बनवू शकता. तर हे पहा, मी असं दोन्ही बाजूने तेल लावून मस्त भाजून घेतलेला आहे. टम्म फुगलाय पण. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे पराठे पण आता बनवून घेते.